29 जानेवारी 2025 रोजी सरांनी पहिल्याच भेटीला आम्हाला समर्थन दिलं की पूर्ण पाठिंबा दिला की तुमचा विषय आहे हा जेन्युइन आहे, सर्व डिपार्टमेंटची चालू आहे, तुमची सुद्धा चालू ठेवली पाहिजे आणि डिपार्टमेंटनी डीजी ऑफिसनी तुम्हाला दिलेलं आहे की तरुण तरफदार आपल्याला तसे हवेत आणि पूर्वीप्रमाणे परीक्षा चालू असावी. आणि सरांनी आम्हाला तेव्हा पाठिंबा दिला. त्यानंतर जवळजवळ 9 महिने गेले, पण सर आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते. तब्बल 3 वर्षानंतर, 3 वर्ष हा मुद्दा साईडला पडला होता, सरांनी तो अधोरेखित केला आणि त्याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी आल्या. पण आम्ही प्रत्येक वेळेस सरांना भेटलो की सर असं असं आलं, सरांनी लगेच आम्हाला म्हणजे आता पण सरांनी बाकीचे लोक आम्हाला पुढे प्राधान्य दिलंय. हे सरांचं खरंच आभार मानावं सर. मोठेपणा आहे, आनंद झाला. आम्ही सरांचे कव्हरिंग लेटर घेऊन गेलो की आम्हाला पहिले बोलायचे हा की काय आहे तुमचा विषय, पहिले आम्हाला हे पण करत नव्हते की बाबा नाही असं होऊ शकत नाही. म्हणजे सरांमुळे आम्हाला एवढं आमचा दिवस दिवस आमचे जायचे असेल, पण सरांमुळे आमचे दिवस सार्थकी लागले.
किती किती मुलांना याच्यामध्ये
एक 60-70 हजार.
हो, 60-70 हजार.
60-70 हजार जवळपास.
आणि सर
आणि सर, तो सर्व क्राऊड हा ग्रामीण भागातला शेतकरी वर्गातला की जो MPSC UPSC पुण्यामध्ये येऊन खर्च करू शकत नाही.
ग्रामीण भागातला आहे.
आम्ही सगळे एका पुस्तकावर पोलीस भरतलेलो आहे आणि हा क्राऊड आता सिटीमध्ये राहून म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा PSI होऊ शकतो.
हो.
आणि आताच्या कंडिशनला पुण्यामध्ये येऊन अभ्यास करायचं म्हणजे मंथली 20-25 हजार रुपये खर्च आहे, तो परवडत नाही. पण आम्ही कॉन्स्टेबल होऊन आज तुम्ही आम्हाला स्वप्न दाखवलं आणि हीच आम्ही झाली दिवाळी.
बरोबर.
आम्हाला भले बोनस नाही, पण हा बोनस हवा आम्हाला.
साहेबांचा पोरं PSI झाल्यानंतर साहेबांचा फोटो पोरांच्या घरात असेल.
हो.
100%.
कारण की सर या निर्णयाकडे कोणीच लक्ष दिलं नाही, कुठल्या अधिकारी मंत्र्यांनी आम्हाला काय समर्थन दाखवलं नाही, पण सरांनी दाखवली आणि महाराष्ट्रातले जवळजवळ 50,000 पोलीस आता सध्या यांना लाभ होईल आणि पुढे भविष्यात येणारे पोलीस सरांचं नाव काढणार आहेत, कारण की सरांमुळेच GR change झाला आणि सरांमुळेच संधी भेटणार आहे.
शेवटी आपल्या सुंदर साहेबांनी आपल्याला त्यांची मान्यता दिली, त्यांचे देखील आभार मानले पाहिजे.
हो.
शिंदे साहेब आहेत, सगळ्यांनी सहकार्य केलं, परंतु ह्यामागे मला सहकार्य करण्याचं एकच कारण होतं, तरुण PSI असले पाहिजे.
होय होय. येस.
याचा अर्थ जे काही सिनियर आहेत त्यांच्याबद्दल काही वाईट विचार असलेला प्रश्न नाही, परंतु सर्वांना शेवटी न्याय मिळाला पाहिजे त्या दृष्टीने मी प्रयत्न केले.
बरोबर बरोबर.
शुभेच्छा सगळ्यांना.